मित्रांनो, आपण कुठे चाललो? तर नमस्कार मंडळी, तर सर्व कसं आहात, बरं आहात ना? तर आज आपण एकविरेला जाणार आहोत. तर आपल्यासोबत भरपूर मंडळी आहे. आपण मोठा पिकअप केला, त्याच्यामध्ये जाणार आहोत. सकाळी आपण उठलो होतो आणि मच्छीसाठी गेलेलो शेततल्यामध्ये. त्याचा एक छोटासा व्हिडिओ आपण टाकूच आणि याच्यामध्ये सुद्धा दाखवू कशा प्रकारे आपण मच्छी पकडली. आपण नाही, काकाने पकडली. त्याच्यानंतर अजून त्याच्यानंतर एक मोठा ब्लॉग करू. त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं आहे म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटसाठी. तर ते नंतर राहिला विषय. आता आमची धमाल, पहिले आम्ही फार्म हाऊसवर जाणार आहोत, त्याच्यावरती एक एक दिवस वस्तीला राहणार आहोत, त्याच्यानंतर एकविरेला जाणार आहोत. तर खूप मजा येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. भरपूर पब्लिक आहे आपली. बादशाह उम्या. काय जाणार? बिर्याणी भेल आहे, बिर्याणी भेल. मिक्स कर, मिक्स कर.
कोण आहे खाली?
तेच आवाज बंद ठेवा थोडा वेळ.
मित्रांनो, फायनली पोचलोत आपण.
लाव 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 लाव.
अहो, दोन वर्ष पोरी बघण्यात घालवली तेव्हा कुठे रत्न हाताला गावलं. तुम्हाला बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
झोप. ए विला बघायला. मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो फार्म हाऊसला.
पाच फूट आहे, पाच फूट.
हा स्विमिंग पूल आहे मित्रांनो.
बस हे थांबा, उतरतो पाहिलं. ए म्हणणे आहे आता पावायला सगळ्यांनी पावायला शिकवेन. आता आता बुडू आम्ही. काय झाटा होता नाही आम्हाला.
मित्रांनो, पाहू शकता अतिशय सुंदर किचन आहे. खूप मोठा फ्रीज आहे. हा मला वाटतं स्वर्गातला डोर डोर असेल. नाही, पण पाहूया वरती, अजून एक्सप्लोर करूया.
काय रुमाची मग पण करणं काय रात्री काय कोणाला कोण नाही समजा. आता थोड्या जणांनी पाय हे झालं काय? अरे काय करता नको त्या काय नको करू राहू गप
<laughs>
आई सौदी इथं आई सौदी.
उमेश मित्र आपला फुल एन्जॉय करतोय. तर आपण रात्रीच्या जेवणाची सोय करतोय. जेवण्या रात्री पण, रात्रीची पण आताच आहे ना?
आताचे आहे नाही, आता हे आपलं आजचं जेवण चालू आहे.
नाही, हे आताच आहे का? हे बुर्जी आहे ना आपली?
हा नाही नाही, आता अंड्याचा रस्सा बनवायचा सुका ग्रेव्ही.
बुर्जी ना? ओके, प्लॅन चेंज झालेला आहे. ललित शिंदे त्यानंतर टाकून माप घेते कसले अथर्व
अंड्यांचा रस्ता चालू आहे,
कसला चालू आहे.
अंड्यांचा रस्सा.
आणि जेवणे आहे अंबानी अंडी. त्यानंतर बराचसा हॉटेल आहे. अण्णा, आपली मच्छी कुठे आहे? मच्छी हा हा आपण जे मच्छीला गेलो सकाळी, मच्छी हे विकतची आहे, हे आपण घेतलेली ती.
कट करून घेऊ त्याच्याकडनं.
आणि हे आपला सगळा कॉकटेल.
आणि हे आपली माणसं अमन, प्रतीक, पीजे, त्यानंतर चप्प आणि बाईल वेडा कल्प्या. अजून माणसं शोधतो थांबा. इकडे कोण आहे कोण नाही. अण्णा तर आपला कशी असणार आहे सोय रात्रीची?
रात्रीची आहे आपल्याकडं बोंबील आहेत, कोलंबी आहे, चिकन आणि चिकन आहे, चिकन फ्राय पण आहे, कोलंबी फ्राय आहे आणि बोंबीलचा आपण रस्सा घालणार आहोत असा झणझणीत.
अजून आणि हे कबाब फबाब नाही आपला
कबाब आहे आपल्या चिकन, आपल्या तंदुरीचे आपण ह्या आणलेले आहेत शिका आणि आपल्याला फक्त कोळसा बघायचा आहे.
शिका
कोळसा मिळेल इथे कुठेतरी, तो बोलला इथे मिळेल म्हणून.
काय गॅसवर काय
गॅसवर नाही होणार पण आपल्याकडे आहे वरती आहे ते.
रात्री सर्व दाखवायचं ना आपण?
हो हो.
रात्री दाखवा. त्यामुळे किती टायमात होईल?
अर्धा तास, पंधरा मिनिटं.
झाल्यावरती दाखवतो तुम्हाला. तर प्रथमेश चौकी आणि हातभार लावून शेवटीला फायनली केलेला आहे.
ए, चला बसा चला.
अजून टाक जरा अजून.
हा अजून टाकायची गरज आहे असं ते बोलतायत. होय. प्रथमेश चौक्या चौक्याच मामा झालेला आहे, तर ग्रँड पार्टी होणार आहे. ग्रँड नो नो बॉस.
माझ्याकडनं अंडा भात, जरा भात मिक्स कर.
भात टाकला तरी पण होईल. म्हणजे बिर्याणी, अंडा बिर्याणी.
तर या रेसिपीसाठी काय काय लागतं तर सांगता सांगाल का? सांगसाल?
पाव आणलेला अंडा
या रेसिपीचा तो पाणी, महत्वाची गोष्ट आहे पाणी
हा हा
साधा घरगुती मसाला आणि हळद,
आणि अंडा आणि आपले जे मसाले असतात ते ते सांगायची गरज नाही तुम्हाला.
हा हा मसाला काय हो, तीच तर घरी रेसिपी आहे.
हा मसाल्यामध्ये येतो मसाला,
कुठला तो?
मिरची मसाला.
अरे मिरची मसाला, हळद येते, गरम मसाला येतो, अजून बरेच काही.
हा दुसरा नाही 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 फ्लॉप आहे, फ्लॉप आहे, फ्लॉप आहे.
हा
याला परत
मी एक घेते, मी आणि
मित्रांनो मैफिल बसले आपली पूर्ण, सर्व बसलेत.
सगळे सोबत चालू करा आणि मी पण सोबत बसेन हो.
चांगला आहे.
अफजल खान उतरला आता का वरना खाली.
तांदळाची क्वालिटी जरा हे आहे हो.
मित्रांनो आपला दुपारचा
पाहिजे तर नाही घ्यायचाच आहे.
बघू दे.
अंडा रस्सा आणि पाव, त्यानंतर राईस आहे.
माहिती काय माहिती आहे,
ए तर भात भात घेऊ, भात आहे.
रात्रीला आपण मच्छी वगैरे आणलेली आहे.
त्याला वेट करायचं म्हणून त्याला जास्त दिलं, बघू नका त्याच्याकडे.
रणजित कसा आहे?
हम्म
घास मारताना व्हिडिओ घेतली तुझी. अप्रतिम.
बहुत बढ़िया, मजा आ गया.
कितना स्टार, कितना स्टार?
नंतर भाई स्टार बेर मैं तो इतना बड़ा आदमी नहीं हूँ, मैं तो जज थोड़ी ना हूँ.
<laughs>
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना पाय घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील, ठना ठना तुझं बोंबलशील, ठना ठना. लग्नाला जायला शालू नेसू नको, जुना जुना शालू नेसू नको, जुना जुना नेसू नको, जुना जुना तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा तुला सांगतोय मी, पुन्हा कुपारे इकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
तर आपली सर्व मंडळी बसलीत जेवण वगैरे, परत एकदा राऊंड होईल पाण्यात बसायचा. जेवण चालू आहे सध्या. म्हणजे गायकवाड अजून काय पाहिजे का?
हा ना,
सुपडा साफ केलाय साफ
फिनिश काय फिनिश.
सब वाट लागा ती. तर सकाळचे आता आठ पंधरा झालेत. उठलो, आंघोळ केली, त्याच्यानंतर आता सर्वे करतो कोण कसा आहे, कोण कुठे झोपलाय. काल रात्री आपण जास्त वेळ स्विमिंग पूलमध्ये होतो, अंधार होता, त्याच्यामुळे काही दाखवायला नाही भेटलं. दाखवतो तुम्हाला थांबा. तर फायनली मित्रांनो आपण एकविरेच्या एंट्रीमध्ये आता प्रवेश केलेला आहे. पुढे बसलो आपण, मोहन दादा आहे सोबत, अल्पे आहे आणि आपली पब्लिक पाठी आहे. आपली पब्लिक दोन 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 भरले आतमध्ये. हे आपली सर्व मंडळी आहेत, पायथ्यामध्ये निघाले, खाचाखच भरलाय एकदम. तर मित्रांनो, नुकतंच आपण पायथा मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर पडलो. आपली सर्व मंडळी आतमध्ये दर्शनासाठी आहेत रांगेमध्ये. आल्यावरती आपण सोबतच मंदिराच्या सोबतच वरती जाण्याची सुरुवात करू. आपण पायऱ्या चढायला सुरुवात केली. आपण सर्वच काही घेत नाही कारण खूप मोठा ब्लॉग होईल. तर मित्रांनो, आपण फायनली पोचलो होतो वरती. प्रथमेश भाईने आपल्या ओटी ओटी वगैरे घेतले. आता आपण सर्व मंडळी शोधू आपली. इकडे तिकडे गेले सर्व, वर गेल्या गेले पाऊस आलाय. तर पूर्णपणे माहोल सेट आहे. पहिले आपण दर्शन करून येऊ, त्याच्यानंतर फोटो वगैरे काढू. मला वाटतं सर्व मंडळी आपल्या लाईनीच असतील. मित्रांनो, आतमध्ये आपल्याला काकी ओरडल्या, मोबाईल अलाउड नाही मंदिरामध्ये, तरी आपण थोडंसं शूट केलं. नाही सर्व आपलेच गावातले मंडळी वाटत आहेत.
अरे दक्षक भाई काय बोलतो, आलास?
दर्शन झालं?
शंभर टक्के झालेला आहे बाबा.
फायनली मित्रांनो आपलं दर्शन झालंय. सर्व आपले मंडळी खाली उतरलेले आहेत. आता आपण लोणावळ्याला जाऊ, त्याच्यानंतर सरळ घरी मध्ये थांबू कुठेतरी आणि जेवण वगैरे करून घेऊ. बाकी विशेष का आपल्या व्हिडिओत अजून काही नसणार आहे. तर आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच संपवू. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.